नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपण रोज ऐकतो किंवा सोशल मीडियावर बघतो की बीट हे खूप चांगलं असतं आणि ज्यांच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे किंवा रक्तवाढीसाठी, आयर्न वाढवण्यासाठी बीट खाल्लंच पाहिजे. वेट लॉस डाएटमध्ये पण ते खूप उपयोगी असतं, पण याचे काही तोटेही असतात. म्हणजे बेसिकली कोणताही पदार्थ तुम्ही किती प्रमाणात खाता यावर त्याचे शरीराला फायदे होणार की तोटे हे अवलंबून असतं. तर तुम्हाला 4 असे नियम सांगते की बीट खाताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे जरी आयर्न भरपूर असलं तरी ते पचायला जड असतं, त्यामुळे एकदम जास्त प्रमाणात खाण्यापेक्षा नियमित रोज थोडं थोडं खा. दुसरं म्हणजे यामुळे गॅसेस भरपूर होऊ शकतात. ज्यांची पचनशक्ती किंवा डायजेशन स्लो आहे त्यांनी एका वेळी भरपूर प्रमाणामध्ये खाऊ नये. तिसरं, बीटामध्ये शुगर असते आणि त्यामुळे ब्लड शुगर वाढू शकते, त्यामुळे डायबेटिक लोकांनी कमी प्रमाणात घ्या. आणि चौथं, थायरॉइड असणाऱ्यांनी याचा वापर कमीत कमी करा.